आहे. आजची रेसिपी आहे palak paneer. Palak paneer बनवत आहे मी. हे बघा, पालक पनीरची सामग्री फार कमी सामग्रीमध्ये पालक पनीर बनते. एवढं पनीर, एवढी पालक, दोन टमाटर, एक कांदा आणि हे ग्रेव्ही आहे पालक पनीरची. घेणार आहे. हे बघा, असा लांब लांब कांदा कापायचा. दोन टमाटर घेतलेले आहे. याला असं फटाफट मस्त कापून घ्यायचं. हे टमाटर कापून झालेले आहे. घेणार आहे मी. छोटे छोटे तुकडे केलेले आहे. आता भाजी कापून झालेली आहे. स्वच्छ धुवून कापलेली होती, तरी पण मी एक पाण्यातून कापल्याच्या नंतर द्यायची. कुकरमध्ये लावत आहे, थोडं पाणी घालून घेतलेली आहे. तुकडे कुकरमध्ये पालक सोबत दोन शिट्या होऊ द्यायच्या, लगेच काढून घ्यायचं. कुकर होईपर्यंत इकडे आपण मसाले भाजून घेत आहे. तळून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे आणि तळून घेत आहे. हे कांदा घातलेला आहे, त्याला लालसर होऊ द्यायचा. लांब लांब कापून घेतला. पालक पनीर आहे ना, यामध्ये टमाटर घालत आहे. मस्त टमाटर परतून घ्यायचं, लालसर होऊ द्यायचं. झालेला आहे. एक चम्मच लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. घ्यायचं छान मसाला. या चम्मच जिरा पावडर घातलं, एक चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, लाल मिरची पावडर काश्मीरी एक चम्मच, घरचं लाल मिरचीचं तिखट, हळद घातलेली आहे. असं याला मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं. हा ग्रेव्ही मसाला आहे.
जे आपण कुकरमध्ये पालक दोन सीट्या घेतल्या त्याला मॅश करून घातलेली आहे. थोडा वेळ होऊ द्यायची, त्यानंतर पनीर घालायचं. नुसार मीठ घालत आहे, थोडी मलाई घालत आहे. मलाई घातल्याने अधिक टेस्ट येते. मलाईला मस्त असं मिक्स करून घेत आहे. घेतलेलं आहे पनीर. याला भाजी रेडी झालेली आहे. त्यामध्ये पनीर घातलेलं आहे, मध्ये कोथिंबीर घातलेली आहे. मस्त कलर आलेला आहे पालक पनीरला. यावरती एक छ थोडा तेलाचा तडका देणार आहे. मिरचीचा तडका बनवलेला आहे. त्यामध्ये फोडणी लाल मिरचीचा तडका दिलेला आहे. वरतून जी झालेली आहे. पालक पनीर तयार आहे. किती मस्त पालक पनीर झालेली आहे. छान भाजी बनलेली आहे. एक वेळा माझी रेसिपी बघून बनवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.